भवानीपेठ घोंगडेवस्ती येथील सराईत गुन्हेगार विनायक दत्तात्रय नारबंडी याला एमपीडीए अन्वये स्थानबद्ध करण्यात येऊन त्याची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहात करण्यात आली.
सोलापुरातील जोडभावीपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार विनायक दत्तात्रय नारबंडी, वय तीस, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्राचा वापर करून जबरी चोरी, घरफोडी, दुखापत करणं, खंडणी मागणं, धमकी देणं असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्यावर एकूण तेरा गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण झाली. विनायक नारबंडी याच्या गुन्हेगारी कृत्यांमुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी आणि सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. विनायक नारबंडी याला त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार तेवीसमध्ये सी आर पी सी प्रमाणे कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यानं आपली गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली. त्यामुळं त्याच्याविरुद्ध एम पी डी ए अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याला त्याची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहात करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरणमल, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, जोडभाईपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक वीरेंद्र सिंग बायस, एमपीडीए पथकातील police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.